नवी मुंबईतील चार मजली इमारत कोसळली. अग्निशमन दल, मनपा अधिकारी आणि पोलीस घटनास्थळी. इमारतीखाली दोन ते तीन जण अडकल्याची भीती. कोल्हापुरात पाणी शिरण्याची शक्यता. पंचगंगेने ओलांडली धोक्याची पातळी. नदीकाठच्या ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा. जरांगे फडणवीसांना संपवू शकणार नाही, प्रवीण दरेकरांनी हाणला सणसणीत टोला. सगळे सोयऱ्याला आता प्रकाश आंबेडकरांचा खुलेआम विरोध. जरांगेच्या मागणीला आंबेडकर यांच्याकडून लागला सुरुंग. उद्धव ठाकरेंची भावी मुख्यमंत्री पदाची दावेदारी. भावी कोण ते जनताच ठरवते. वाढदिवसाच्या शुभेच्छांसह उद्धवांना फडणवीसांचा सल्ला. रखडलेल्या मुंबई गोवासाठी तारीख पे तारीख. मंत्री सांगतात यंदा गणपतीपूर्वी रस्ता करू. विधानसभेत भाजपाने स्वबळावर लढावे, भाजपा खासदार नारायण राणे यांची सूचना. राणेंचे मत भाजपाचे मत नाही, खासदार नरेश म्हस्के यांचे प्रत्युत्तर. पूर ओसरला, राजकारण सुरू झाले. पुणेकरांसमोर रोगराईचे आव्हान. सुप्रिया सुळेंकडून टीका सुरूच. पॅरिसमध्ये भरलाय खेळाडूंचा कुंभमेळा. भारतीय एकशे सतरा खेळाडूंच्या चमूला देश म्हणतोय यशस्वी भव.